या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत शिवपुराणामधील पहिली कथा, ब्रह्मा आणि विष्णूची कथा. शिवपुराणात mahadev शिवाच्या महिम्याचे वर्णन केलेल्या अनेक कथा आहेत. या कथा भक्तांना शिवाच्या रूपाचे आणि त्याच्या कार्याचे महत्त्व समजावून देतात. शिवपुराणातील पहिली कथा महत्त्वाची आहे. ही कथा आहे ब्रह्मा आणि विष्णू यांची. एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात मोठा वाद झाला. दोघेही स्वतःला सर्वश्रेष्ठ मानत होते आणि त्यामुळे वाद विकोपाला गेला. या वादात ब्रह्मा म्हणाले, मी या सृष्टीचा निर्माता आहे. माझ्याशिवाय हे जग अस्तित्वातच नसतं, त्यामुळेच मीच सर्वश्रेष्ठ आहे. विष्णू म्हणाले, मी या सृष्टीचा पालनकर्ता आहे. जर मी या सृष्टीची देखभाल केली नसती तर हे जग कधीच टिकून राहिलं नसतं, त्यामुळे मीच सर्वश्रेष्ठ आहे. दोघांच्या वादामुळे सृष्टीत अराजकता माजली आणि शांतता भंग झाली. देवतांना त्याचा त्रास होऊ लागला. त्यामुळे ते महादेवांकडे गेले आणि त्यांनी प्रार्थना केली, हे शिवशंकर, कृपा आपली कृपा दाखवा आणि या वादाचे निराकरण करा. महादेवांनी हात मिटवण्यासाठी एक योजना केली. ते एका प्रचंड तेजोमय अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. तो अग्निस्तंभ अत्यंत विशाल होता आणि त्याची दोन्ही टोके आकाशात आणि पाताळात दिसत नव्हती. ब्रह्मा आणि विष्णू या अग्निस्तंभाचा उगम शोधण्यासाठी प्रयत्न करू लागले. ब्रह्मा सशक्त हंसाच्या रूपात आकाशाकडे उडू लागले, तर विष्णू वराहाच्या रूपात पृथ्वीच्या पाताळात उतरण्यासाठी प्रयत्न करू लागले. दोघेही खूप प्रयत्न करत होते, पण त्या अग्निस्तंभाचा शेवट कोणालाही सापडत नव्हता. शेवटी दोघेही परत आले आणि त्यांनी आपली हात पत्करली. ब्रह्मा आणि विष्णू यांनी महादेवाची महती ओळखली आणि आपली चूक मान्य केली. त्यानंतर mahadev आपल्या मूळ रूपात आले आणि म्हणाले, ब्रह्मा आणि विष्णू, तुमची सेवा आणि कार्य महत्त्वाची आहेत, पण या सृष्टीचा निर्माता आणि पालनकर्ता मीच आहे. मी mahadev आहे. या घटनेनंतर ब्रह्मा आणि विष्णू यांनी महादेवाला सर्वश्रेष्ठ मानले आणि त्यांच्या चरणी वंदना केली. त्यांनी महादेवाला प्रणाम करून आपले अहंकार सोडले. ही कथा आपल्याला शिकवते की देवाच्या महतीपुढे अहंकाराचा काहीही स्थान नाही. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर म्हणजेच mahadev हे तीन रूप सृष्टीच्या निर्मिती, पालन आणि संसाराच्या प्रतीक आहेत. परंतु mahadev सर्वात श्रेष्ठ आहेत, कारण ते तिन्ही रूपांच्या पलीकडे आहेत. शिवपुराणातील या कथेचा उपयोग आपण आपल्या जीवनात यासाठी करू की सर्वश्रेष्ठ असे mahadev आहेत. महादेवाने ब्रह्मा आणि विष्णूला शिकवले की सृष्टीतील प्रत्येक घटकाचे महत्त्व असले तरी सर्वश्रेष्ठत्व हे सृष्टीच्या रहस्यांमध्ये लपलेले आहे आणि ते फक्त परमात्म्यानेच जाणता येते. mahadev हे त्या परमात्म्याचे एक प्रतीक आहेत, ज्यातून सर्व काही निर्माण होते आणि टिकते आणि सर्व असे काही विलीन होते.